Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, R P S star न्यूजमध्ये आपलं सरचे स्वागत आहे. आपण आलो आहेत गोळवाडी मिरगनगर ग्रामपंचायत येथे. तर आरोप प्रत्यारोप झालेले आहेत, तिथं आपण जाणून घेऊया सरपंच पवार यांच्या थोडक्यात मत जाणून घेऊया. काय झालेले आहे घरकुलाबद्दल जे आरोप प्रत्यारोप झालेले आहेत, काय सांगू?
सर्वप्रथम नमस्कार. अ, माझं नाव श्याम पवार. या ठिकाणी अ, मिरकनगर येथे अ, एक चार पाच दिवसापूर्वी एक अ, न्यूज या ठिकाणी व्हायरल झालेली आहेत आमच्या विरोधामध्ये. अ, मिरकनगर, गोळवाडी, औरंगपूर ह्या ग्रामपंचायतमध्ये अ, काही एक एक पत्रकार आला आणि त्यांनी एका व्यक्तीची घरकुल लाभार्थ्याची या ठिकाणी त्याला दारू पाजून वगैरे कोणीतरी एक राजकीय राजकीय षडयंत्र आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आणि आमच्या विरोधात ती बातमी या ठिकाणी लावली की सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक हे पैसे खाताय बुवा घरकुलाचे, अशी एक खोटी अफवा, खोटी बातमी या ठिकाणी पसरवण्यात आली. एक राजकीय षडयंत्र याला म्हटलं जाईल, कारण की एक बाचकं पुढारी आणि ते या गोष्टी करत असतं. गाव एकत्र झालं की त्याला ते चालत नाही आणि त्यामुळे तो काय करतो, गावात दुफळी करण्याचं काम या ठिकाणी तो आवर्जून करत असतो. ते वाटच बघत असतो की कुठंतरी आपल्याला पॉईंट सापडतो का या गावामध्ये दुफळी करण्यासाठी, म्हणून ते हे कृत्य करत असतो. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी मोदी आवास योजनेचे घरकुल या ठिकाणी चालू आहेत आणि त्या घरकुलासाठी आम्ही बरेचसे प्रयत्न या ठिकाणी केले की सगळ्या गरीब जनतेला या ठिकाणी घरकुल आले पाहिजेत म्हणून सातत्याने आमच्या पारंपरिक पिढीपासून आम्ही गावाची सेवा करत आलो आहे आणि पुढेही करणार आहेत. त्यामुळे विरोधकांनी एवढे काही काळजी करू नये. आणि या ठिकाणी सर्व लाभार्थी आणि सर्व गावकऱ्यासोबत मी या ठिकाणी माझी बाईट देतोय की जे माझ्यावर आरोप झाले की हे सर उपसरपंच पैसे खातात, पण ह्या सरासर चुकीचं आहे. मी या ठिकाणी सिद्ध करण्यासाठी या ठिकाणी मी मीडिया बोलून आणि या ठिकाणी माझी बाईट या ठिकाणी देतोय. या ठिकाणी बघा आता इथं घरकुलाचे लाभार्थी इथं यांचं आत्ताच घरकुल या ठिकाणी चालू झालं आणि त्यांना तुम्ही विचारू शकता की
तुमच्याकडं काही पैशाची मागणी केली का?
नाही, काही नाही, उलट आम्हाला आमच्या सरपंच मदत करतो.
सरपंच खरोखर चांगले आहेत तुमचं असं म्हणजे बॉडीच चांगली आहे, ग्रामसेवक इकडून तिकडून कोणाकडून नाही.
हा, चांगला. हा हा बॉडी चांगली. नाही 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 काही नाही, काही कोण.
त्यानंतर अजून कोण?
बारका
हा, भारतातही हे जे सरपंचावर आरोप झाले
सगळं खोटं आहे साहेब. हा, बारकाबाई हरिचंद, आडनाव लोधवा.
होते, तुमचं नाव सांगा.
बाळा.
अनुसाईबाई गंगाधर बाळकर हे आमची शांत चांगले आहे. त्यानं आम्हाला घरकुल दिले आणि आमच्यासाठी त्यानं मदत केली. आमच्याकडून कोणा एक रुपया घेतला नाही. हे सारं खोटं आहे. त्यांचं मी धन्यवाद करते.
आपण बघत आहेत अ, इकडं सरासरी म्हणजे खोटे नाटे आरोप करून ग्रामपंचायतला बदनाम करण्याचा प्रयत्न झालेला आहे. तर थोडक्यात जाणून घेऊया अजून काही नागरिकांची प्रतिक्रिया.
सदस्य
मी ग्रामपंचायत सदस्य सुनील डुकरे.
ग्रामपंचायत सदस्य.
हे झालेले आरोप सर्व बिनबुडाच्या बिनबुडाचे आहे, त्याला कुठलाही तथ्य नाही, त्यामुळं हे काय कोणीही याच्यात घेऊ नये. हा ते आरोप काही राजकीय षडयंत्र केलं, त्या षडयंत्रामुळे हा प्रकार झाला.
धन्यवाद. यानंतर माजी ग्रामपंचायत सदस्य
गणेश पवार.
माझं नाव गणेश पवार आहे. की उपसरपंचावर माझा भाऊ येतो, त्याच्यावर हे खोटे आरोप लावले घरकुलाच्या बारे.
हं.
यानंतर या ठिकाणी आता बघितलं तुम्ही की हे सर्व नागरिक आणि हे सर्व लाभार्थी यांच्या तोंडाने यांनी सांगितलं की बुवा आम्ही सरपंचाने आम्हाला कुठलीही मागणी न करता आम्हाला मदत करतात असं सांगितलं. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ह्या बातमीला फिरवल्या गेलं की इथं या गावामध्ये हे जे दोन लाभार्थी आहे, विलास डुकरे ज्यांनी जी बाईट दिली तो विलास डुकरे, तुम्ही बाईट त्याची बघा आणि तुम्ही लक्षात येईल तुमच्या की तो किती अंधाधुंद स्थितीत होता का बाईट देताना, हे तुमच्या लक्षात येतं. त्याला किती फिट केलं होतं कोणी हे पण तुमच्या लक्षात येईल सगळ्याच्या. आणि त्याची जर तुम्ही माझं माझं तर म्हणणं असं आहे की ह्या बातमीची चौकशीच झाली पाहिजे तिथं मिरगनगरला येऊन, गोळवाडीला येऊन, कारण की यांनी किती अतिक्रमण केले. हा या विलास डुकरेंनी जवळजवळ सात ते आठ गुंठे ग्रामपंचायतच्या जागेवर अतिक्रमण केलंय आणि स्वतःच्या जागा तशाच बाजूला ठेवल्या आणि अतिक्रमण जागेवरती जर ग्रामपंचायतकडे बळजबरी जागा मागतो, बळजबरी अतिक्रमण करून बळजबरी त्यांनी जवळजवळ दोन गुंठ्यामध्ये नवीन परत घर बांधलेलं आहे. घरकुलाची मागणी करतो आणि जागा बी अतिक्रमण करतो आणि वरून बाईट बी देतो, पत्रकाराला खोटाही सांगतो आणि आमच्यावर परत आरोप करतो. त्यानंतर हा सुरेश डुकरे, हा सुरेश डुकरे सुद्धा स्वतःची जागा त्यांनी विकून टाकली. जी ग्रामपंचायतने त्याला स्वतः जागा दिली होती पहिले, तर ती जागा त्यांना जास्त पैशात विकली. परत ग्रामपंचायतकडे त्यांनी मागणी केली की मला जागा द्या, मला तिथं जमत नाही राहायला. मग ग्रामपंचायतने त्याला परत दुसरी जागा दिली चार वर्षापूर्वी, त्या जागेवर बी त्याने पत्र्याचं शेड टाकलं. आता परत त्याचं घरकुल आलं आणि घरकुलाला बी त्यांनी परत दुसऱ्या जागेवर परत अतिक्रमण करून तिथंही त्यांनी घरकुल बांधलं. म्हणजे सुरेश डुकरेने सुद्धा कमी कमी चार ते पाच गुंठे जागा अतिक्रमण केली. विलास डुकरेने सुद्धा सात ते आठ गुंठे जागा अतिक्रमण करून परत आमच्यावरच परत आरोप करताय. म्हणजे हे बिनबुडाचे आरोप आहे. आणि अशावर मी तर म्हणेन बीडीओ साहेबांनी किंवा तहसीलदार साहेबांनी किंवा वरिष्ठांनी अशा जे लोक या ठिकाणी अतिक्रमण करत आहेत गावात, अशावर कारवाई झालीच पाहिजे असा माझा एक प्रामाणिक मनाने निश्चय आहे आणि प्रामाणिकपणे माझी मागणी आहे. धन्यवाद.
R P S star news cameraman Marathwada प्रतिनिधी बाळासाहेब सरोदे.